का तुकाराम मुंढे यांना ताबडतोब सस्पेंड करावं आणि याच्या विरुद्ध FIR दाखल झालेला आहे, यांना तातडीने अरेस्ट करावं, अशा प्रकारची मागणीसुद्धा आम्ही.
भाजप आमदारांना तुकाराम मुंढे का नकोसे झालेत? त्यांच्या निलंबनाची आणि अटकेची मागणी का केली जाते? महाराष्ट्राच्या हिवाळी अधिवेशनाच्या तोंडावर राज्याच्या प्रशासकीय वर्तुळात पुन्हा एकदा खळबळ उडाली आहे. नागपूरमध्ये सुरू होत असलेल्या या अधिवेशनात भाजप आमदार तुकाराम मुंढे यांच्या निलंबनाची ठराविक मागणी खास जोरदारपणे पुढे रेटणार असल्याची माहिती समोर येत आहे. नागपूर महानगरपालिकेचे आयुक्त म्हणून कार्यरत असताना कोणतीही अधिकृत नेमणूक नसताना स्मार्ट सिटी प्रकल्प आपल्याकडं खेचून घेतला अशा गंभीर आरोपांवरून भाजप आक्रमक भूमिका घेत आहे. मुंढे यांनी मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याच्या पदाचा अधिकार नसताना प्रकल्पाचा संपूर्ण कारभार स्वतःकडे घेतला, हेच विपक्षाच्या निशाण्यावर आलं आहे. भाजपनं तुकाराम मुंढे यांच्या विरोधात काही मुद्दे अधिवेशनात विशेष लक्षवेधी सूचनेद्वारे मांडण्याची तयारी केली आहे. स्मार्ट सिटी प्रकल्पातील कथित नियमबाह्य पेमेंट्स, मुंढे यांनी काही निवडक कंत्राटदारांना कोट्यावधी रुपयांची देयकं देताना नियम पाळले नाहीत असा गंभीर आरोप करण्यात आला. महिला अधिकाऱ्यावरील धमकावणी, काही महिला अधिकाऱ्यांवर दबाव आणल्याच्या तक्रारींवरून तेव्हा FIR दाखल झाले होते. राजकीय संरक्षणाचा आरोप, महाविकास आघाडी सरकारच्या काळात मुंढेंवर कारवाई न झाल्याचं भाजपचं मत आहे. आता दोन्ही प्रकरणं पुन्हा रिवाईव्ह करून कारवाईची मागणी जोर धरताना दिसतीये. या वर्षीच्या हिवाळी अधिवेशनात विरोधी पक्षनेतेच हजर असल्यानं कामकाज सुरळीत चालणार की वादातच गुरफटणार याबाबत मोठी चर्चा सुरू आहे. अशातच तुकाराम मुंढे प्रकरणानं सत्ताधारी विरोधक यांच्यातील तणाव आणखी तीव्र होण्याची स्पष्ट चिन्ह दिसतात. भाजपनं आक्रमक भूमिका घेतल्यानं आता राज्य सरकार तुकाराम मुंढेंवर कारवाई करणार की त्यांना संरक्षण देणार यावर सगळ्यांचे डोळे खिळलेत. हिवाळी अधिवेशनाच्या राजकारणात मुंढे यांच्या निलंबनाची मागणी खरा फ्लॅश पॉइंट ठरण्याची शक्यता आहे. Bureau report, Maharashtra news 24.